नमस्कार मित्रांनो, तर मी आज आलेलो आहे Chhatrapati Sambhajinagar मधील आपल्या Siddharth Garden and Zoo मध्ये. तर आपण मी त्या एंट्रन्स मधून प्रवेश करून आतमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही तथागत भगवान श्री गौतम बुद्ध यांचा मोठं स्मारक या ठिकाणी या Siddharth Garden आणि Zoo मध्ये या ठिकाणी बनवलेलं आहे. तर प्रवेशद्वारामधून प्रवेश करून आतमध्ये आल्याच्या नंतर फ्रंटलाच आपल्याला इथे या ठिकाणी सिद्ध गार्डन मध्ये शिरल्याच्या नंतर पहिला आपल्याला तथागत भगवान श्री गौतम बुद्ध यांचं या ठिकाणी दर्शन होतं. आणि दर्शन झाल्याच्या नंतर बाकी गार्डन मध्ये बरचसं काही बघण्याजोगं आहे. इकडं ख्रिस्ती, पुन्हा हवालदार वगैरे बऱ्याचशा शक्तिमान वगैरे यांचे सगळ्यांचे पुतळे आहेत तिथं. हम्म, पुन्हा ताते इंचू, ताते इंचूला मी लई दिवसातून भेटलो, चार वर्षापूर्वी अकरावीला असताना ताते इंचूला भेटलो होतो. तर आता त्याला भेटून ओम भट स्वाहा म्हणले. चल बाकी आपण पाहूयातच गार्डन मध्ये काय आणखी फॅसिलिटीज आहेत. So come on. Garden मध्ये समोर सरळ समोर आल्याच्या नंतर या ठिकाणी जर तुम्ही ट्रेन मध्ये आतापर्यंत कधी बसला नसेल तर ट्रेनचा फील अक्षरशः इथं लाईव्ह मध्ये ट्रेनचा फील देतो. ह्या हे इथं ट्रेन तिकीट बुकिंग काउंटर, म्हणजे इथं ट्रेनचं तिकीट बुकिंग केलं जातं. आणि ट्रेन कशी तुम्हाला दाखवतो. या कमॉन कमॉन. ही आहे वंदे भारत, म्हणजे आपली मुंबईची मेट्रो इथं आलेली आहे. याच्यामध्ये बस- बसून सगळा काय आपल्याला मेट्रो वंदे भारतचा फील याच्यामध्ये भेटून जातो. त्याच्यामुळे काय विषय नाही. जर ज्याला कोणाला वंदे भारत मध्ये बसायला भेटत नसेल त्याने Siddharth Garden मध्ये यायचं, फक्त वीस रुपये आणि नंतर काय ट्रेनचं तिकीट असेल ते. सर्व गार्डन फिरून आल्याच्या नंतर आपण लास्ट स्टेजला पोहोचतोय ते प्राणी संग्रहालयाकडे. प्राणी संग्रहालयामध्ये पाहून जाऊयात आपण आतमध्ये कोणते कोणते प्राणी आहेत काय. तर प्राणी संग्रहालयाचं तिकीट घेतोय. ही सध्या या ठिकाणी सहल आली होती, सहल आतमध्ये गेलेली. कमॉन आपण पण जाऊ.
हा, कसा आवाज देतोय? हा,
अरे त्याला रे
ए, भाऊ हॅलो, धनू आला, धनू ब्लॉगर धनू.
घरी यायचं नाही त्याला.
अय हिर्रा बेटे इकडे बघ.
दिसत तिथं
अय अय वाघ टायगर,
कसलं हे ते
अरे इकडे बघ ना.
क्लिअर दिसते.
हॅलो हॅलो हॅलो. तर आपल्या मोबाईलची चार्जिंग संपत आलेली आहे, त्याच्यामुळे आपण आवर्त घेऊ आणि तुम्हाला आता येना येना कोंडा जो आपल्या बघायची रिअल मध्ये केव दाखवतो आता. हा हा. भालू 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 गंधा भालू पुन्हा आलो गंध्या भालूकडे आता. भालू भालू ए भालू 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 देखो गंधा भालू आहे, गंधा भालू आहे. सगळं प्राणी संग्रहालय फिरून आल्याच्या नंतर आपण जातो तिकडं सापाकडं. इथं आता सगळे शिवन्या फिवन्या शेषा आणखीन शेषनाग आणखी कोण आहेत, बेला श्रावणी विशाखा या सगळ्या नागिनी इथं भेटते ना आता आपल्याला. इथून आतमध्ये गेल्यावर ये देखो भाई कछुए. हा मग कुठं ठेवायचे ते, हे कछुए मांडूळ.
ते बघ.
तो तुम ये कितना अंदर छुपा रुस्तुम है, छुपा रुस्तुम अंदर जाके बैठा है भाई.
हे बघ केवढं
इसे कहते हैं एनाकोंडा रियलिस्टिक में.
येंडा गोडा ते येंडा गोडा.
हम्म ही विशाखा,
विशाखापट्टणम.
हे काळ कासव. अशा प्रकारे सगळं काही गार्डन बघितल्याच्या नंतर मला तर आता बघायचा लय कंटाळा आलेला आहे. त्याच्यामुळं म्हणतोय आता इथंच आपण राम राम. सगळ्यांनी भरपूर प्रेम द्या आणि तुमचा लाडका धनु हे शब्द तुम्ही ऐकायचे विसरलात, त्याच्यामुळं तुमचा लाडका धनु छत्रपती ग्राफिक्स आणि इंटर काय जय भगवान कॉम्प्युटर्सचा एंटरप्रेनियर इथं आला होता.
धनु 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 पेपर द्यायला पेपर द्यायला मार्गदर्शन मार्ग.
प्राणी पक्षी पेपर द्यायला आलता, पण दुसराच पेपर निघाला आमचा. सो that समझ सकते हो तुम, हम भी आए थे यहाँ पे कोई मिल गया जैसे. येऊ पांढरा आहे. ये बेटा.